आणि आम्ही 11 पक्ष साहेबांच्या पाठीशी उभा राहू. आणि तुम्ही अनुभव घेतल्यानंतर भविष्यात तुम्हाला आमची आठवण येणार, तुम्ही आम्हाला स्वीकारणार आणि ह्या खात्रीवरती आम्ही तग धरलाय. आज मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं की महाराष्ट्राचा जाणता राजा, देशाची जाणता राजा, देशाचे नेते पुन्हा एकदा तुम्हाला न्याय देण्यासाठी, बेरोजगारांच्या हाताला काम देण्यासाठी, आमच्या बळीराजाच्या मालाला भाव देण्यासाठी आणि तो देतोय म्हणजेच मी माझ्या शेतीमालाच्या भावाला, हमी भावाला मत देतोय, बेरोजगार सुशिक्षित बेकारांच्या हाताला काम देण्यासाठी मत देतोय, आमच्या माता भगिनींच्या सुरक्षेसाठी मत देतोय. असाल त्यावेळेस निश्चित परिवर्तन आल्याशिवाय उपेक्षित समाज, अल्पसंख्याक, अनेक जातीच्या लोकांना काम करण्याची आणि सत्तेत भाग घ्यायची संधी त्यांच्यामुळे लाभली. अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचे जहानपुरे आपा होते, त्यांना सुद्धा 12 वर्ष सभापती कैलासवासी नामदेवराव जगतापांमुळे ह्या साड्याला नेतृत्व करायची संधी मिळाली. सर सुद्धा तुम्हाला सांगतो, मला वाटतं तुम्ही पहिल्यांदा यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये सर नाही, मी खोटं नाही, मी खोटं सांगतो, तयार त्यांना म्हणले जा काढायचं काढायचं घ्या, ठेवायचा. हा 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 आम्हाला मिळाला, आम्हाला सुद्धा भरपूर लोक आम्हाला खुश, आम्हाला खुश करतोय. तुम्हाला अनेक बोलायचं होतं, पण दाबायचं काय करायचं काय त्याच्यात वेळ घालू नको, त्यांना वेळ घालू नको, त्यांना नुसतं सांग दाबा अशी आपल्याला विनंती घेतो आणि आपल्याला पुन्हा सगळ्याला हात जोडून विनंती करतो की पवार साहेबांचे, मोहिते पाटलांचे, आमच्या ढोबळे सरांचे पुन्हा एकदा हात मजबूत करण्यासाठी आणि तुम्हाला तुमचा न्याय मिळण्यासाठी तुतारीच्या पाठीशी उभा राहावा एवढी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपण पाहिलं, अर्ध्या मिनिटाचा मी वेळ घेतो. या ठिकाणी आपण पाहिलं, गेल्या पंचवार्षिक मध्ये सन्माननीय भाऊ आणि सावंत कुटुंबांनी.